हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि चहा पाणी झाले, आत्ता वाजलेत आठ वाजलेत. इथं चालली भाजी केली आणि ह्यांना जायचं आहे का आम्हाला भाकरी पण करायच्यात. ह्यांना आलाय राग, लवकर भाकरी केल्या नाहीत म्हणून. आता इथं गॅस नाही, चुलीवर आहे आणि हे ओलं झालंय, त्याच्यामुळं चूल काय लवकर पेटत नाही, त्याच्यामुळं थोडा का होईना उशीर लागतो. होय ओ ओ इकडं बघा की, इकडं बघा की, कुणालचं ऍडमिशन कधी भरायचंय? आ होय, कधी भरायचंय? आ बैर झाला काय? बोलता का नाही? अठरा सतरा अठरा एकोणीसला शाळा भरली, अजून त्याचं ॲडमिशन भरलं नाही. त्याला टाकायचंय कर्जतला शाळेत, इथं नाही ठेवायचं. तर ह्यांची रोजच कामं ट्रॅक्टरवर. हे बघा आता इथं वाढून ठेवलंय आणि गेले बाहेर निघून लगेच. कोण आलंय काय माहिती, बाहेर कोणतरी आलंय. आणि हे ते हे तर जेवायला ताट वाढून ठेवलं आणि गेले बाहेर निघून. हो काय इथं आले जेवत्यात आता. हे मी करते इकडं भाकरी. कोणाला लाज वाटते आमच्या कोणाला बघा कुठं लपवतोय, लय लाज वाटते ह्याला. प्रत्येक व्हिडिओमध्ये आला का ह्याला लाज वाटते, असाच करतो प्रत्येक व्हिडिओमध्ये आला का तोंड लपवतो. आणि आज केली होती चिकनची भाजी. कोंबड्या बघा कशा बघत येतात. माणसं कधी बाहेर जातात म्हणजे आत यायला म्हणून बघतात. इकडं सात वाजल्यात, कामावून सुटले तसेच इकडं आले आणि बाकीची बसल्या इकडं का बसल्यात काय माहिती. मी पण अशीच इकडून आले, का आल्यात काय नाही. तर हो का अंधार पडायला लागलाय, आता आम्ही चाललोय घरी.
आय मै अशी करी वाचली ती चुरगाय ते रोज तर मला वाटणार तसला ना काय हाय असला इचका का पिचका का त्याला अगं तसंच.
आणि हो का ही मिरच्याची बिया टाकल्या होत्या इथं मिरच्याच्या, त्याच्यामुळे ही बघायला आलती. हो का इथं बारीक बारीक उगावल्यात, लय बारीक बारीक इथं ती बघायला आलती. हो का ही बारीक बारीक सगळ्या मिरच्याच आहेत, त्यात गवात पण आहे मिक्स. हे बघायसाठी आलती.
चला बाई, परत दिवस मावळत्याला सात वाजत.
तर आता चाललोय घरी, दिवस पण मावळून गेला ना, अंधार एकदम हे झालाय. आणि मिरच्या आहेत बारीक बारीक, बी फेकलेलं होतं.
अंधार पडत रे.
सहा वाजता सुटण्याला म्हणी.
दिवस कुठं आहे एवढं? कशी म्हणती सहा वाजले.
आई खूप लवकर सहा वाजत आता. आताशी सव्वा सात वाजे. चला.
तर चला चाललोय आता घरी आम्ही. बाकीचे गेल्यात पुढं, आम्ही दोघी जणी मागं राहिलो होतो. तर चाललोय दमादमाने. हो का काहीतरी बाजरी आणि तूर आहे, बाजरी उगवलेली. हो का ही आमची बाबळ, ह्यात सावलीला बसतो आम्ही. तर चला आता जातो घरी. बाकीचे पार लांब गेल्यात, आम्ही आत्ताच चाललो. हो का हे तर रस्ता रानाच्या जवळच आहे.
इथंच अलीकडं असणार. सात हजार.
सात हजारनी आखीच करत होत.
पाईप गेलेला आहे घरी बोरचं पाणी तिकडून आले खालनं आणि इकडं घरी नेलाय पाईप तो.
मग असणार पण.
पाऊस काल काल परवा दिवशी पाऊस झालता, ते पाणी हो का इथं साचून अजून चिखल आहे इथं.
नवाचाच काय आहे लुगडा वाशी नवा नवा. फटत ना असलं लुगडं लवकर.
कडा कोपऱ्याला कडा कोपऱ्याला आहेत अजून चिखल, तिथं काय पेरता आलं नाही. हो का हे गटार फुल भरलं इकडं.
पोट सारखा वाज कुर कुर कसन कसन.
आणि इकडं पलीकडं पाणी फिल्टर आहे ती शेडवर.
दांडक्या मनीषा तिकडे पावसात भिजली हो.
<laughs>